नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Hinge पुन्हा एकदा चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात चार टक्के वाढ मंजूर केली आहे. आता कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मार्चमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए वाढण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता चार टक्के वाढू शकतो. तर आता आपण या ठिकाणी येथे समजून घेऊया किती पगार वाढणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यात म्हणजेच डी ए लवकरच वाढ. केंद्र सरकार मार्चमध्ये महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्याचा मंत्रिमंडळ निर्णय घेतला आहे. यापूर्वी सरकारने ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये डी ए चार टक्केने वाढवून सेहेचाळीस टक्के केला होता. सरकारने मार्चमध्ये डी ए चार टक्केने वाढवल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्केपर्यंत वाढेल. सुमारे अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट लाख केंद्रीय कर्मचारी आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. वाढीव महागाई भत्त्याचा लाभ एक जुलै दोन हजार तेवीस पासून मिळणार आहे. जानेवारी आणि जुलैमध्ये वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढला जातो. महागाई भत्ता म्हणजे काय? महागाई भत्ता म्हणजे वाढती महागाई पाहता सरकारी कर्मचाऱ्यांचे जीवनमान राखण्यासाठी दिलेला पैसा होय. हा पैसा सरकारी कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिला जातो. त्याची गणना देशाच्या सध्याच्या महागाईनुसार दर सहा महिन्यांनी केली जाते. संबंधित वेतन श्रेणीवर आधारित कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनानुसार त्यांची गणना केली जाते. शहरी, निमशहरी किंवा ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता हा वेगवेगळा असू शकतो. महागाई भत्ता कसा मोजला जातो? महागाई भत्ता ठरवण्यासाठी एक सूत्र देण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सूत्र गेल्या बारा महिन्याच्या अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाची सरासरी A I C P I म्हणजेच एकशे पंधरा पॉईंट शहात्तर अब्लिक एकशे पंधरा पॉईंट शहात्तर गुणिला शंभर आहे. आता जर आपण पी एस यू सार्वजनिक क्षेत्रातील युनिट मध्ये काम करणाऱ्या लोकांच्या महागाई भत्त्याबद्दल बोललो तर त्याची गणना करण्याची पद्धत आहे. महागाई भत्ता टक्केवारी बरोबर गेल्या तीन महिन्याचा ग्राहक किंमत निर्देशकांची सरासरी आधारभूत वर्ष म्हणजेच दोन हजार एक बरोबर शंभर मायनस एकशे सव्वीस पॉईंट तेहतीस गुणिला शंभर. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक काय आहे? तर भारतात दोन प्रकारची महागाई आहे, एक किरकोळ आणि दुसरी घाऊक महागाई. किरकोळ च-, चलनवाढीचा दर सामान्य ग्राहकांनी ठरवलेल्या किमतीवर आधारित असतो, त्याला ग्राहक किंमत निर्देशांक सी पी आय असेही म्हणतात.
डी ए नंतर किती फायदा होईल? तर यासाठी तुमचा पगार खाली दिलेल्या सूत्रात भरा. मूलभूत वेतन प्लस ग्रेड वेतन गुणिला डी ए पर्सेंट बरोबर डी ए रक्कम. सोप्या भाषेत समजल्यास मूलभूत पगारामध्ये ग्रेड ग्रेड वेतन जोडल्यानंतर तयार होणाऱ्या पगारामध्ये महागाई भत्त्याचा दर गुणाकार केला जातो. जो निकाल येतो त्याला महागाई भत्ता म्हणजेच डी ए म्हणतात. आता आपण हे एक उदाहरणाने समजून घेऊया. समजा तुमचा मूळ पगार दहा हजार रुपये आहे आणि ग्रेड पे एक हजार रुपये आहे. दोन्ही जोडून एकूण अकरा हजार रुपये झाले. आता जर आपण पन्नास टक्के महागाई भत्त्यात वाढ पाहिली तर ती पाच हजार पाचशे रुपये होईल. सर्व काही जोडून तुमचा पगार रुपये सोळा हजार पाचशे होता, तर सेहेचाळीस टक्के डी एच्या बाबतीत तुम्हाला सोळा हजार साठ रुपये पगार मिळत आहे. म्हणजेच डी ए चार टक्क्यांनी वाढल्यानंतर दरमहा चारशे चाळीस रुपयाचा फायदा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बाब आहे. काही दिवसामध्येच आता आपल्याला चार टक्क्याने डी ए वाढणार आहे आणि याचबरोबर सहा महिन्याच्या फरकाने मित्रांनो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा हा डी ए लागू होऊ शकतो, वाढू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जी आनंदाची बातमी आहे ती पाहिली. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.